नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण महाराष्ट्रातील शेती आणि हवामान याविषयी काही प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रात गहू संशोधन केंद्र कोणत्या तालुक्यात आहे? देवळा, निफाड, मालेगाव, त्र्यंबकेश्वर. योग्य उत्तर आहे निफाड. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? दापोली, सावंतवाडी, कुडाळ, महाड. योग्य उत्तर आहे दापोली. डहाणू तालुका कशासाठी प्रसिद्ध आहे? संत्री, चिकू, केळी, करवंद. योग्य उत्तर आहे चिकू. पुढीलपैकी कशाचा महाराष्ट्राच्या हवामानावर प्रामुख्याने प्रभाव पडतो? दख्खनचे पठार, पठारावरील डोंगररांगा, सह्याद्री पर्वत, कोकण. योग्य उत्तर आहे सह्याद्री पर्वत. रायगड जिल्ह्यातले पीक कोणते? चवळी, भात, गहू, कापूस. योग्य उत्तर आहे भात. पुणे जिल्ह्यातील पहिले ऊस संशोधन केंद्र कोठे आहे? जेजुरी, बारामती, मांजरी, आळंदी. योग्य उत्तर आहे मांजरी. घनसाळ ही प्रसिद्ध तांदळाची जात प्रामुख्याने कोणत्या तालुक्यात आढळते? कोरेगाव, जुन्नर, आजरा, जत. योग्य उत्तर आहे आजरा. परभणी क्रांती काय आहे? वर्तमानपत्र, भेंडीचा प्रकार, राजकीय पक्ष, संघटन. योग्य उत्तर आहे भेंडीचा प्रकार. खालीलपैकी कोणती देशी गाय ही नांदेड जिल्ह्यातील स्थानिक प्रजाती आहे? गीर, लाल कंधारी, साहिवाल, डांगी. योग्य उत्तर आहे लाल कंधारी. कापूस या पिकासाठी कोणती मृदा उपयुक्त आहे? रेगूर मृदा, जांभी मृदा, तांबडी मृदा, गाळाची मृदा. योग्य उत्तर आहे रेगूर मृदा. पिवळसर तपकिरी मृदा कोणत्या भागात आढळून येते? किनारपट्टी, नदी खोरे, दख्खन पठार, चंद्रपूर, भंडारा पूर्व भाग. योग्य उत्तर आहे चंद्रपूर, भंडारा पूर्व भाग. रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळून येते? कोकण प्रदेश, दख्खनचे पठार, वाळूचा प्रदेश, डोंगराळ प्रदेश. योग्य उत्तर आहे दख्खनचे पठार. एप्रिल मे महिन्यात महाराष्ट्रात पडणाऱ्या पावसाला काय म्हणतात? आंबेसरी, मृगसरी, वर्षासरी, माघारीचा पाऊस. योग्य उत्तर आहे आंबेसरी. पावसाळ्याच्या कालावधीत विदर्भात पश्चिमेकडून पूर्वेकडे गेल्यास पर्जन्याचे प्रमाण कायम राहते, कमी होत जाते, वाढत जाते, यापैकी नाही. योग्य उत्तर आहे वाढत जाते.
1920 साली महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोठे उभारण्यात आला? सांगली, सातारा, अहमदनगर, कोल्हापूर. योग्य उत्तर आहे अहमदनगर. महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशात कोणती मृदा विकसित झाली आहे? काळी, करडी, वालुकामय, लाल. योग्य उत्तर आहे काळी. जांभी मृदा कोणत्या जिल्ह्यात आढळते? रत्नागिरी, परभणी, अकोला, नागपूर. योग्य उत्तर आहे रत्नागिरी. महाराष्ट्रात कोणत्या भागात जास्त पाऊस पडतो? विदर्भ, कोकण, मराठवाडा, देश. योग्य उत्तर आहे कोकण. कोणता जिल्हा पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो? सातारा, पुणे, जालना, यवतमाळ. योग्य उत्तर आहे यवतमाळ. सुवर्णक्रांतीचा संबंध कशाशी आहे? मधुमक्षिका पालन, अन्न उत्पादन, दुग्ध उत्पादन, फलोत्पादन. योग्य उत्तर आहे मधुमक्षिका पालन. को 86032 ही कोणत्या पिकाची जात आहे? नारळ, कापूस, सोयाबीन, ऊस. योग्य उत्तर आहे ऊस. श्रीवर्धन येथील कोणत्या जातीची सुपारी महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे? मंगलम, चिकणी, रोठा, गोटू. योग्य उत्तर आहे रोठा. महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली डाळिंबाची जात कोणती? सुरेश, राजेश, गणेश, शंकर. योग्य उत्तर आहे गणेश. पुढीलपैकी चिकूसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील ठिकाण कोणते? पुणे, घोलवड, राजेवाडी, महाबळेश्वर. योग्य उत्तर आहे घोलवड. राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणती मृदा आढळते? लुकण, जांभी, रेगूर, गाळ मिश्रित. योग्य उत्तर आहे जांभी. अंजीर पिकाचे उत्पन्न जास्त प्रमाणात कोठे घेतले जाते? कोल्हापूर, कणकवली, राजेवाडी, वसई. योग्य उत्तर आहे राजेवाडी. खालीलपैकी द्राक्षांचा प्रकार कोणता? फ्लेम, चौसा, HMT, पायरी. योग्य उत्तर आहे फ्लेम. महाराष्ट्राचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? 3, 5, 7, 9. योग्य उत्तर आहे 9. हरित क्रांती कशाशी निगडीत आहे? ताग उत्पादन, अन्नधान्य उत्पादन, फळ उत्पादन, दूध उत्पादन. योग्य उत्तर आहे अन्नधान्य उत्पादन. दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने आढळणारी मृदा कोणती? जांभी मृदा, तांबडी मृदा, रेगूर मृदा, अल्कली मृदा. योग्य उत्तर आहे रेगूर मृदा. पीतक्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? मत्स्य उत्पादन, तेलबिया उत्पादन, भाजीपाला उत्पादन, दुग्ध उत्पादन. योग्य उत्तर आहे तेलबिया उत्पादन. ईशान्य मोसमी वारे कोणत्या कालावधीत वाहतात? मे सप्टेंबर, जुलै डिसेंबर, नोव्हेंबर फेब्रुवारी, जानेवारी मे. योग्य उत्तर आहे नोव्हेंबर फेब्रुवारी.
उष्ण व थंड सागरी प्रवाह एकत्र येतात त्या ठिकाणी डॅश निर्माण होते. बर्फ, दाट धुके, कमी तापमान, वारा. योग्य उत्तर आहे दाट धुके. जून ते सप्टेंबर काळात पडणारा पाऊस कोणत्या प्रकारच्या वाऱ्यांपासून पडतो? नैऋत्य मोसमी, ईशान्य मोसमी, आग्नेय मोसमी, यापैकी नाही. योग्य उत्तर आहे नैऋत्य मोसमी. संत्री उत्पादनासाठी प्रसिद्ध असणारे शहर कोणते? नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया. योग्य उत्तर आहे नागपूर. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.